Eknath Khadse यांच्यासारख्या अनुभवी नेतृत्वाची पक्षाला गरज आहे, त्यामुळे त्यांनी पक्षात पुन्हा यायला हवं. एकेकाळचे महाराष्ट्रातील खडसेंच्या नाराज टीममधील एक, पण सध्या भाजपच्या दिल्लीच्या राजकारणातील सूत्र हलवणाऱ्या Vinod Tawde यांनी केलेलं हे जाहीर वक्तव्य. Devendra Fadnavis आंशी बिघडलेले संबंध, पक्षातून साईडलाईन केलं जात असलेल्या घटना आणि भोसरी भूखंड प्रकरणामध्ये बांधले गेलेले हात या सगळ्याला कंटाळून 23 ऑक्टोबर 2020ला त्यांचा राष्ट्रवादी पक्षात प्रवेश झाला. शरद पवारांनी नाथाभाऊंच्या राजकारणाला योग्य तो मान देत त्यांना विधान परिषदेवर घेत राजकीय पुनर्वसन केलं. भाजपात आपल्यावर कसा अन्याय झाला याचा कित्ता गिरवायची एकही संधी यानंतर नाथाभाऊंनी सोडली नाही. तुम्ही ईडी लावली तर मी सीडी लावेल असा छातीठोकपणे भाजपला सांगणाऱ्या याच नाथाभाऊंनी ऐन लोकसभेच्या तोंडावर पुन्हा भाजपात जायचा निर्णय घेतलाय. येत्या 15 दिवसांच्या आत त्यांचा दिल्लीत अधिकृत पक्षप्रवेश होईल, हे तर आता कन्फर्म आहे. भाजपाचं उत्तर महाराष्ट्राचं बिघडलेलं गणित पुन्हा सुटसुटीत होण्यासाठी नाथाभाऊंची मोठी मदत होईलच, पण या सगळ्यात एका प्रश्नाचा पिंगा स्थानिक कार्यकर्त्यांना पडलाय, तो म्हणजे गिरीश भाऊ की नाथाभाऊ. एकाच पक्षात असल्यापासून नाथाभाऊ आणि गिरीश भाऊ यांचं वैर सगळ्यांनाच ठाऊक आहे. खडसे राष्ट्रवादीच्या वळचणीला गेल्यापासून जिल्ह्यातील तयार झालेली नेतृत्वाची पोकळी महाजनांनी भरून काढली. त्यामुळे 3 वर्षांनी पुन्हा घरवापसी करणाऱ्या नाथाभाऊंना जिल्ह्याच्या राजकारणात खरंच स्कोप मिळेल का? लोकसभेच्या तोंडावर होणारा या घरवापसीचा नेमका कसा अर्थ काढायचा? नाथाभाऊ महाजनांच्या राजकारणाला पुन्हा बॅकफुटला टाकतील का? भाजपवर आग ओकणाऱ्या नाथाभाऊंना पक्षात घेऊन तावडेंनी नेमकं काय साध्य केलंय, हेच थोडंसं विस्तारानं पण साध्या सोप्या भाषेत आजच्या व्हिडिओतून समजून घेऊयात. नमस्कार, मी अदिती, हॅलो महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण करून देते, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता जरूर करा. तर सर्वात आधी नेमकं काय घडलं याची टाइमलाईन समजून घेऊ. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून नाथाभाऊ यंदा लोकसभा लढणार अशी चर्चा होती. मात्र तिकीट वाटपाचे सोपस्कार जवळ आल्यावर तब्येतीचं कारण पुढे करत त्याने निवडणुकीतून काढता पाय घेतला. दुसरीकडे भाजपात असलेल्या खडसेंच्या सूनबाई विद्यमान खासदार Raksha Khadse यांचं भाजप तिकीट कापणार असं बोललं जात असताना रावेरमधून त्यांना तिकीट रिपीट केलं. त्यामुळे आता प्रत्यक्षात सुनेच्या विरोधातच प्रचार करण्याची वेळ नाथाभाऊंवर आल्याने त्यांच्यासाठी ही गोष्ट मन खाणारी होती. दुसरीकडे नाथाभाऊंच्या मदतीशिवाय जळगाव जिल्ह्याच्या 2 जागा जिंकणं भाजपला थोडं जिकिरीचं होतं. यामागचं कारण म्हणजे खडसेंच्या पाठीशी असणारं लेवा मराठा समाजाचं मतदान. जिल्ह्यात निर्णायक मतदान लेवा मराठा समाजाचं मानलं जातं. हा समाज ज्या उमेदवाराच्या पाठीशी उभा राहतो त्यासाठी निवडणूक प्लसमध्ये जाते. खडसे या समाजातून येत असल्याने आणि त्या समाजाचा खडसेंवर विश्वास असल्याने ही वोट बँक काही केला भाजपसाठी महत्त्वाची होती. त्यात भोसरी भूखंड प्रकरणात नाथाभाऊ पुन्हा अडकणार अशा चर्चाही मीडियामध्ये येऊ लागल्या. खरी मेख इथेच होती. सुनेच्या विरोधात राजकारण करणं, ईडीची टांगती तलवार, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्ह्यातील अगदीच मुठभर ताकद आणि भाजपच्या जुन्या जाणत्या नेत्यांकडून सातत्यानं पक्षात येण्याची घातली जाणारी गळ या सगळ्यांचा विचार करून नाथाभाऊंच्या डोक्यात गणितं जुळू लागली.
अगदीच अनपेक्षितपणे त्यांची दिल्लीवारी झाली. यात भाजप प्रदेशाध्यक्ष JP Nadda आणि अमित शहा यांच्यासोबत त्यांची भेट झाली. दिल्लीत बरीच खलबत झाल्यानंतर आपण पुन्हा घरवापसी करणार असल्याच्या माध्यमांमध्ये सुरू असलेल्या चर्चांना नाथाभाऊंनी ग्रीन सिग्नल दिला. येत्या 15 दिवसांच्या आत त्यांचा दिल्लीत हा पक्षप्रवेश पारही पडेल. पण यामुळे जिल्ह्याच्या स्थानिक पातळीवरही याचा मोठा इम्पॅक्ट पडताना दिसू शकतो. यातला सगळ्यात पहिला काळजीचा विषय असणार आहे तो म्हणजे Girish महाजनांसोबत असणाऱ्या वैराचं काय. दोन वेगवेगळ्या पक्षात असताना या दोन नेत्यांमधलं भांडण चालून जाणार होतं. मात्र आता नाथाभाऊ पुन्हा भाजपात येणार म्हणजे महाजनांनी घेतलेला स्पेस काही प्रमाणात का होईना कमी होणार. त्यात संकटमोचक म्हणून ओळख असणाऱ्या गिरीश भाऊंनी खडसेंच्या पक्षप्रवेशाला विरोध केलाय. महाजनांचे कट्टर समर्थक समजले जाणारे चाळीसगावचे भाजप आमदार Mangesh Chavan यांनाही खडसेंच्या घरवापसीला विरोध आहे. Smita Wagh यांच्या उमेदवारीला खडसेंमुळे बळ मिळण्याची शक्यता आहे. यामागचं कारण म्हणजे खडसेंच्या पाठीशी उभा असणारा लेवा समाज. पण खडसेंसोबत फिरावं तर गिरीश भाऊ नाराज आणि गिरीश भाऊंसोबत फिरावं तर नाथाभाऊ नाराज, अशी गोची स्थानिक पदाधिकाऱ्यांची होऊन बसली आहे. त्यात नाथाभाऊ राष्ट्रवादीत असताना स्थानिक स्वराज्य संस्थांपासून ते जिल्हा पातळीवर महाजनांनी आपली माणसं पेरली आहेत. पक्ष संघटना फंड त्यांच्याकडे आहे, त्यामुळे उमेदवारांना, नेत्यांना गिरीश भाऊंना दुखावता येणार नाही, हे तर स्पष्ट आहे. पण अशा वेळेस खडसेंचा या सगळ्या निवडणुकीत नेमका काय रोल असेल हे अजून गुलदस्त्यातच आहे. मुळात नाथाभाऊ प्रचारासाठी फिरताना दिसतील का याबद्दलही अजून क्लिअर कट बोलता येणार नाही. गिरीश भाऊ स्ट्रॉंग होऊन जळगावात नाथाभाऊ मायनसमध्ये जाण्याचं आणखीन एक कारण म्हणजे त्यांची राजकीय संभ्रावस्था. नाथाभाऊ एकाच वेळेस सध्या दोन दगडांवर पाय ठेवताना दिसत आहेत. मुलगी Rohini Khadse यांनी आपण राष्ट्रवादीसोबतच राहणार असल्याचं क्लिअर केलंय. त्यामुळे ईडीच्या दबावाला बळी पडून त्यांनी हा निर्णय घेतलाय असं नकळत परसेप्शन तयार होतंय. आपली सून Raksha Khadse यांची खासदारकी वाचावी म्हणून देखील त्यांना नाईलाजानं हा निर्णय घ्यावा लागत असल्याचं बोललं जात आहे. मुळात त्यांची राष्ट्रवादीत कोणती नाराजी नव्हती. राज्य पातळीवरील भाजप नेत्यांच्या राजकारणाला कंटाळून त्यांनी अगदी स्वखुशीने राष्ट्रवादीची वाट धरली होती. आपल्या 30 वर्षांच्या काळातील जिल्ह्यातील पक्षावरचा होल्ड देखील गमवावा लागला आणि तो नकळत Girish महाजनांकडे शिफ्ट झाला. त्यामुळे सध्या नाथाभाऊ घर वापसी करण्यामागे जे काही कारण सांगतायत त्याला काहीच मोठा बेस दिसत नाहीये. भाजपात येणारे नाथाभाऊ नंतर मुलीच्या राजकारणासाठी पुन्हा राष्ट्रवादीत जाणार का, असाही प्रश्न स्वाभाविकपणे विचारला जाऊ शकतो. एकूणच काय तर नाथाभाऊंची गोंधळात टाकणाऱ्या राजकीय भूमिकेमुळे ते महाजनांपेक्षा जिल्ह्याच्या राजकारणातच बॅकफुटला पडू शकतात. Raksha Khadse यांना पक्षांतर्गत विरोध वाढतो आहे. मतदारसंघात फिरताना Raksha Khadse एकनाथ खडसेंना घेऊन फिरतात असा आरोप भाजप नेत्यांनी केल्याचा एक व्हिडिओही व्हायरल झाला होता. Raksha खडसेंची उमेदवारी रद्द करण्यासाठी भाजपच्याच काही नेत्यांनी दिल्लीत फिल्डिंगही लावली होती. मात्र आता नाथाभाऊ भाजपात आल्याने Raksha खडसेंना ताकद मिळाली, परंतु मुलगी रोहिणी खडसेला राष्ट्रवादीत ठेवून एकनाथ खडसेंना नक्की काय साध्य करायचंय हे गौड बंगाल काही केल्या समजून येत नाहीये.
थोडक्यात काय तर जळगाव रावेर लोकसभेला नाथाभाऊ आपल्या गोटात असतील तर निवडणूक आपल्या कंट्रोलमध्ये येईल. लेवा मराठा समाजाचा मिळू शकणारा पाठिंबा, Raksha Khadse यांची पक्की झालेली उमेदवारी आणि फडणवीसांचं राज्यात सगळं काही चालत नाही असा मेसेज केंद्रानं नाथाभाऊंच्या प्रवेशातून दिलाय. त्यामुळे आता एकेकाळी महाराष्ट्र भाजपात नाराज असणारं खडसे, तावडे आणि मुंडे हे त्रिकूट ॲक्टिव्ह झाले. तावडे यांनी दिल्लीत जम बसवल्यानंतर आपल्या नाराज सहकाऱ्यांना म्हणजे पंकजा मुंडेंना खासदारकी देऊन तर खडसेंना पुन्हा पक्षात घेऊन फडणवीसांनाही अप्रत्यक्ष शह दिलाय. त्यामुळे जळगाव राजकारणावरची आपली पकड गिरीश भाऊ अशीच कायम ठेवणार की दिल्लीच्या कृपाशीर्वादाने नाथाभाऊ महाजनांना इंगा दाखवणार? तुम्हाला काय वाटतं? किसमे कितना है दम? तुमची कमेंट, प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.